नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांद्या दरात काय सुधारणा झाली, चला तर बघूया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे एकोणावीस हजार नऊशे पासष्ट क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना हजार रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास चोवीसशे रुपये क्विंटल विकला. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.